चला ताईंनो, सर्वांचं मनापासून स्वागत. आजचं माझं दुपारचं रुटीन तुम्हाला दाखवते. खरं तर खूप दिवसाच्या साड्या पडलेल्या पिकोफॉलच्या, 4-5 साड्या बाहेरच्या होत्या आणि काही घरच्या. घरच्या पण आता दिवाळीच्या आमच्या तिघींच्या साड्या राहणार आहे आणि भरपूर साड्या आता पिकोफॉलसुद्धा सुरू आहे माझं. आणि आता बाहेरच्या तर नाही घेत, आधीच्या होत्या त्या करून देते म्हटलं. आणि दिवाळीची कामं आणि बागकाम हे सर्व एकत्रच आलेलं आहे, कारण बागकाम तर नेहमीच असते माझं, पण आज झालं नेमकं काय, बागेमध्ये काही बदल केले ना, त्याच्यामुळे ते काम खूप दिवस असं लेट लेट होत गेलं, त्याच्यामुळे आता मला वेळच होणार आहे. पण दुपारी मात्र आपलं सकाळ दुपार संध्याकाळ एक गृहिणीचं एक काम चालू राहते, ते म्हणजे काय, पसारा आवरणे. हा कितीही आवरा ना, कसा घरामध्ये होतो तयार तो मात्र कळतच नाही. आणि आता खरंच एखादी ताई वगैरे मदतीला मिळाली ना तुम्हाला, तुम्ही पण नक्की घ्या, कारण आपले कामं आपल्याला 8 दिवस पुरतात आणि वेळ असेल ना तर ते पुरतेसुद्धा. थोडंसं चहा पिताना म्हटलं थोडासा मोबाईल बघावा, थोडा वेळ तरी आपल्यासाठी असं वाटते ना, थोडंसं बघावं काहीतरी. आणि बाबांनी मला सीताफळाचा फोटो पाठवला होता, कारण मला सीताफळ खूप जास्त आवडते. आणि जिथं आम्ही प्रोग्रामला गेलो होतो ना, पूर्ण पंढरपूरचं वातावरण झालं होतं, पूर्ण विठुमय वातावरण सगळीकडे, दिंडी, पताका, फुगडी, त्यासोबत खूप छान छान रांगोळ्या, विठू माऊलीचं दर्शन, हे सर्व बघून ना खूप छान मन आनंदाने भरून गेलं होतं. सगळ्या महिलांच्या डोक्यावर कोणाच्या टाळ तर कोणाच्या तुळस, असं भरपूर असं आनंदमय वातावरण होतं आणि सगळं असं वाटतं की पंढरपूरच जणू उतरलेलं आहे इथं. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ, नक्की आवडला असेल तर एक चॅनलला सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका तुम्ही. आणि मी म्हटलं चला माझी थोडीशी दिनचर्या तर खूप जास्त दाखवायची होती, पण थोडक्यातच माझी आजचा व्हिडिओ जमला तेवढा केला मी. आणि तुम्हाला पण बघा विठू माऊलीचं दर्शन खूप छान झालेलं होतं, खूप छान दिसत होतं रूप अगदी गोड. आणि इथं भजनंसुद्धा खूप झाले होते विठू माऊलीचे, कृष्णाचे असे, रामाचे असे बरेच भजनं इथं झाले होते या प्रोग्राममध्ये. आणि सगळं असं फुलांची उधळण इतकं छान वाटत होतं ना, तिथं अगदी मन भारावूनच गेलं होतं, प्रसन्न झालं होतं. आणि आता आपले सगळे कामं एकत्रच आले, मला ते सांगायचं होतं. आणि त्याच्यामुळं आपण काय करू शकतो, मिळत असेल ना कोणती ताई जर मदतीला घेतली ना तर बरं पडते, काम जरा कमी दिवसात आटोपते. पण भरपूर वेळ असेल ना, आपलं काम आपण स्वतः केलं ना, आपण टप्प्याटप्प्याद्वारे करत असतो. आणि कोणाला जर आपण बोलवलं कामाला तर आपल्याला 2 दिवसात काम आटपावं लागते सर्व, त्याच्यामुळं खूप घाई होऊन जाते. पण करणार काय, दिवस राहिले कमी, कामं राहिले भरपूर, त्याच्यामुळं हे सर्व थोडासा वेळच होणार आहे सगळं आवरता आवरता. आणि मी पण म्हटलं चला आता आपण आपले कामं आवरून घेऊया त्या पद्धतीने, आणि बाकीचे कामं होतच राहतील. पण आता कसं पिको फॉल पण आलं आणि आता आपल्याकडे वेळ कसा कमी आहे, कारण आता काही दिवसात दिवाळी येणार आहे ना, दिवाळीचं मग फराळाचं वगैरे ते सुद्धा सुरू होणार आहे. आता बघते माझं कसं होईल, तर बागकामसुद्धा झालंच पाहिजे आणि त्याच्यासाठी मी लवकर उठण्याचा प्रयत्न करणार आहे दररोज. आणि माझी तुम्हाला दिनचर्या दाखवत जाईन दररोजच, जशी जमली त्या पद्धतीने. आणि मी आज व्हिडिओ टाकणार नव्हती, म्हटलं जाऊ दे आता जेवढं झालं तेवढंच, आता थोडेसे व्हिडिओ काढलेले होते ना ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते म्हटलं, आणि तेच मी दाखवत आहे. आणि काही फोटोसुद्धा काढलेले आहे मी, ते पण तुम्हाला पुढं दाखवते. नारीशक्ती बघा कुठं पण आता आजकाल पुढंच असते ना.
खूप छान वाटत होतं वातावरण. बघा तुम्ही पण, खूप प्रसन्न वाटते सगळीकडे बघून. हे सगळ्यांचं वागणं, बोलणं किंवा हे सगळं मस्त भक्तिमय होतं ना, त्याच्यामुळं खूप जास्त प्रसन्न वाटत होतं. वासुदेवसुद्धा होते. हे सगळे खूप छान असं वातावरण केलं होतं ना, खूप छान वाटत होतं बघून मला खरंच. आणि बराच वेळ चालल्यानंतर मी म्हटलं तर थोडंसं फोटो काढूया. बघा, विहीर केलेली होती. त्याच्यानंतर आहे ना, हे बघा, तुम्हाला जोडी असं वाटते की असलीच आहे, इतकी छान दिसत होती ती. म्हटलं चला थोडेसे फोटो काढूया. आणि महादेवाची पिंडसुद्धा इतकी छान बनवलेली होती ना, हे सगळं बघून खूप छान रांगोळ्या आणि विठू माऊलीचं असं सर्व काही होतं. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आता प्रयत्न करेल व्हिडिओ जास्तीत जास्त काढण्याचे.